होतो. गाडी नव्हती त्या दिवशी माझ्याकडं, बसमध्ये बसलो, नेमकी एक कॉलेजचं कार्ट माझ्या शेजारी बसलं, त्याने ते मोबाईल काढला, माझं सहज लक्ष गेलं, काय त्या नटीचं नाव काय नव्हतं, त्या नटीचा फोटो होता त्याच्या डीपीला. त्याला म्हणलं ही तुझी मावशी का रे? तो म्हणला नाही. म्हणलं मग ही कोण आहे? तो म्हणला काय हिरोनीचं नाव सांगितलं काय त्यांनी, कुत्रीनं का कॅत्रीनं काहीतरी म्हणलं बुवा ते. म्हणलं तो हिचा फोटो का ठेवला डीपीला, फोटो ठेवायचं कारण? तो म्हणला शी is beauty म्हणला, मी तिचा फॅन आहे आणि ती फार सुंदर आहे, मी तिचा फॅन आहे आणि ती फार सुंदर आहे. म्हणलं अवलादी, तुला ज्यांच्यामुळं तिचं सौंदर्य तुला त्या डीपीत दिसलं, तुझा बाप किती सुंदर असेल, तुझी आई किती सुंदर असेल. अरे तुला वाढवण्यासाठी तुझा बाप लोकांच्या शेतावर मजुरी केली असेल, गौंड्याच्या हाताखाली कष्ट केलं असेल, दहा पाच किलोमीटरवर पायी गेला असेल, सायकलवर गेला असेल, आजारी पडला असेल, थंडी येऊ दिली नाही, ताप येऊ दिला नाही, तुला लहानचं मोठं केलं, हा पाच सात हजाराचं खोकं तुला घेऊन दिलं. त्या बापानी तुझ्यासाठी किती मेहनत केली, त्या बापाचं तुझ्यासाठी काहीच महत्व नाही. ती आई उपाशी राहिली असेल, चप्पल तुटली असेल, चांभार बाबाला पाच दहा रुपये देऊन खिळा मारून ती चप्पल वापरली असेल, त्या आईचा फोटो तुला ठेवासा नाही वाटला. दुसरी गोष्ट, तू ज्या भगवान परमात्म्यामुळे जन्माला आला, आई वडिलांच्या माध्यमातून, तो माझा पंढरीचा पांडुरंग किती सुंदर असेल याचा तू विचार केला. सुंदर ते ध्यान
उभे विटेवरी सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
आहे पितांबर.
जगातला सगळ्यात सुंदर माझा पंढरीचा पांडुरंग आहे आणि तोच पंढरीचा पांडुरंग तुम्हा आम्हाला काला घेऊन संतांच्या माध्यमातून तुमच्या गावात आज आलाय. मग काला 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 म्हणजे नेमकी काय? काल्याच्या ठिकाणी एक मटकं टांगलेलं आहे, ते एक मटकं आणि हे एक मटकं, ते मातीचं आहे आणि हे सुद्धा मातीचंच आहे. त्याचे तीन प्रारब्ध आहेत, उत्तम, मध्यम आणि कनिष्ठ. याचे सुद्धा तीन प्रारब्ध आहेत, उत्तम, मध्यम, कनिष्ठ. बाल्यावस्था, तारुण्यावस्था आणि वृद्धावस्था. उत्तम प्रारब्ध काल्याला आलं, मध्यम प्रारब्ध मंदिरात गेलं आणि कनिष्ठ प्रारब्ध शेवटच्या क्षणी अमरधाम मध्ये गेलं. त्याचे तीन प्रारब्ध आणि याचे तीन प्रारब्ध. त्याच्यामध्ये षडगुणरूपी मुरमुरे आहेत आणि याच्यात षडविकारे, काम, क्रोध, लोभ, निंदा, द्वेष, अहंकार, मत्सर हे सहा विकार जर घालवायचे असले तर संताची संगत करायची. मग काला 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 म्हणजे नेमकी काय? मग हा काल्याचा प्रसाद घेण्यासाठी एक दिवस दोन चार लोक भामचंद्र डोंगरावर तुकोबारायांना भेटण्यासाठी गेले आणि तुकोबारायांना विचारलं, का हो तुकोबाराय, आम्ही तुमच्या अनेक कीर्तन ऐकले, अनेक संतांचे ऐकले, आम्ही काय भाविक नाही, आमच्या गळ्यात माळीचा ना आमचा काही संबंध नाही, मग आम्हाला काल्याचा प्रसाद घेण्याचा अधिकार आहे का? तुकोबाराय म्हणे, काल्याचा प्रसाद मिळणं आणि काल्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं हे फार भाग्यवान लोकांच्या नशिबात येतं. लोक म्हणे कसं? ते म्हणे आम्ही कसे काय भाग्यवान? तुकोबारायांनी सांगितलं, तुम्ही कधीतरी चुकून एखाद्या कीर्तनाला गेले असत्याल, एखाद्या साधूची सेवा केली असेल, संताची सेवा केली असेल, किंचित अन्नदान केलं असेल. ते लोक म्हणले चुकूनही नाही, आम्ही सगळे रशावरचे माणसं, आम्हाला काय गांधाची आमची गाठ नाही, वारकरी पाहिला तरी आम्ही त्या गल्लीने जातो, मग आम्हाला अधिकार कसा? तुकोबाराय नाही, मागच्या जन्मी तरी तुमच्याकडून, म्हणे ते मागच्या जन्मीचं आम्हाला काही सांगता येणार नाही, परंतु आम्हाला काला घेता येईल का? तुकोबाराय म्हणे हो. मग काला घेण्यासाठी काय करावं लागेल?
याला तरी यारे लागे, याला तरी यारे लागे, याला तरी यारे लागे, याला तरी यारे लागे,
यारे लागे, याला तरी यारे लागे, याला तरी.
तुम्हाला काल्याचा प्रसाद जर घ्यायचा असेल तर उपाय एकच, संतांच्या पाठीमागे जाणं. संतांच्या पाठीमागं कोण गेलं? रेडा गेला, रेडा. पैठणच्या लोकांनी एवढा त्रास दिला, एवढा त्रास दिला, शुद्धीपत्र आणायला गेल्यानंतर सगळ्या लोकांनी त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी वेशीपर्यंत आले. सगळे लोक माघारी फिरले, परंतु रेड्याला कळालं आपण लोकांच्या पाठीमागं जाण्यात मजा. रेडा माऊलीच्या पाठीमागं गेला, आळ्या या ठिकाणी समाधी झाली. रेड्याला कळलं आपण कोणाच्या पाठीमागं जावं, परंतु टोनग्यांना कळाना आपण कोणाच्या पाठीमागे फिरतोय. रेड्या सांगतोय मी बरं. विठाला विठाला
विठाला
म्हणून आपल्या लेकरांना चांगले संस्कार करणं गरजेचं. मी तुमचा आहे, तुम्ही माझे. मला एका प्रश्नाचं अजून एक उत्तर द्या. आपण बरोबर चाललो आहोत, बरोबर ट्रॅकने आहोत. मला एक सांगा, तुमचा माझा जन्म कोणत्या राष्ट्रात झाला? ए पोरांनो इकडे लक्ष द्या, आता पोरांचा नंबर बरं का, सावध राहायचंय. तुमचा माझा जन्म कोणत्या राष्ट्रात झाला पोरांनो? कोणत्या राष्ट्रात? अफगाणिस्तानात, पाकिस्तानात, महाराष्ट्रात, भारतात. पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास.
जन्म घेती.
त्यातल्या त्यात महाराष्ट्रात जेवढे जेवढे संत अखंड हिंदुस्थानात जन्माला आले तेवढे संत एकट्या महाराष्ट्रात जन्माला आले, म्हणून या राष्ट्राला महाराष्ट्र असे म्हणतात. या राष्ट्राच्या भूमीत तुम्ही आम्ही जन्माला आलो म्हणून उजळले बस.
भाग्य आता
म्हणून काला फक्त महाराष्ट्रातच आहे, अन्य कोणत्याही राज्यात नाही. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. मग मला सांगा, तुम्ही माझे विषय संस्काराचा चालू आहे. आपण जर महाराष्ट्रात जन्माला आलो, आपले संत मराठी होते. छप्पन्न भाषेचा केलासे हे मराठीच्या नगरी.
गौरव
माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांनी छप्पन्न भाषा एकत्र केल्या, नऊ हजार तेहतीस ओव्यांची भावार्थ दीपिका जन्माला घातली. तेव्हा नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एकतरी ओवी आपला राजा मराठी होता, वाङ्मय मराठी होतं, संत मराठी होते.
अनुभवावी.
आपला जन्म महाराष्ट्रात मराठ्यांच्या भूमीत आहे. मग मला सांगा पोरांनो, आपली भाषा कोणती असली पाहिजे? कोणती? मराठी. मग तुमच्या चिंचोली गावातले सगळे लोक मराठी बोलतात का? हा एकटाच हा म्हणलाय, बाकीची इंग्रजी बोलता का? का उर्दू बोलता? आपली भाषा कोणती असली पाहिजे? मराठी. मग तुमच्या चिंचोली गावातले लोक मराठी बोलतात का? आत्ताशी गावात आला. तुमच्या सगळ्यांचं मत आहे आम्ही मराठी बोलतो, परंतु नाथबाबाच्या मंदिरासमोर आहे नव्वद टक्के लोक गावात मराठीच बोलत नाही. कबूल करून देतो. उभं राहा तू, स्टँडअप तू रे, इकडे इथे ना, ये रे तू इकडून ये तू. तुमच्या सगळ्यांचं मत आहे आम्ही मराठी मराठी बोलतो. माझ्या एकट्याचं मत आहे नव्वद टक्के लोक मराठी बोलत. लोक सप्ताह बसून वर्गणी देऊन माळ घालून लबाड बोलतात कसे पहा. हे तुमच्या गावातले तेच ना, यांचे कोणी आईबाबा असेल, रागवायचं, रागावलं तर दोघांनी माझ्या बरोबर यायचं. पुढच्या वर्षी दोन महाराज पाहायचं काम काय. नक्की टाळी वाजून स्वागत करा. एवढ्या गर्दीत उभं राहिले. पुढे रे, आज पुढे या.